अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त श्री स्वामी समर्थ. swami seva marg या माझ्या चॅनलमध्ये आपल्या सर्वांचं खूप खूप मनापासून स्वागत आहे. 10 एप्रिलला आहे स्वामी जयंती, स्वामींचा प्रगट दिन. दत्त महाराजांचे हे स्वामी महाराज अवतार आहेत. कर्दळी वनातून त्या दिवशी ते प्रगट झालेले आहेत. त्यानिमित्ताने आपण काही सेवा, उपासना आणि स्वामी महाराजांना प्रसन्न करून घेण्यासाठी काही मंत्रस्तोत्र पठण आपण करायचे आहे. तर आता काही मंत्रस्तोत्र पठण आपण सुरुवात पण केलेली असेल, कोणी 21 पारायणाची सुरुवात केलेली आहे स्वामी चरित्र, आणि काही जणांनी जप हा स्वामी महाराजांचा पण सुरू केलेला आहे, आणि काहींनी मी सांगितलेला जो तारक मंत्र, आणि अशा बऱ्याच मी उपासना छोट्या छोट्या 5-5 मिनिटाच्या माझ्या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला सांगितल्या होत्या की ज्यांना वेळ नाही त्यांनी 5 मिनिटं का होईना पण दररोज स्वामी जयंतीपर्यंत, स्वामी प्रगट दिनापर्यंत नित्य नियमाने ह्या सेवा कराव्या. तर आज मी तुम्हाला सांगणार आहे या व्हिडिओमध्ये की स्वामी महाराजांची फक्त 5च मिनिटाची ही सेवा आहे दत्त महाराजांची स्वामी प्रगट दिन विशेष आपल्याला करायची आहे. 11 दिवस ही सेवा आपण करू शकतो किंवा 7 दिवस पण ही आपण सेवा करू शकतो. आणि ही सेवा फक्त 5 मिनिटाची असल्या कारणाने कोणीही ही सेवा करू शकतो, कारण ही सेवा विद्यार्थ्यासाठी सुद्धा खूप उपयुक्त आहे. म्हणजे या सेवेमुळे सर्व इच्छापूर्ती आणि सर्व मनोकामनापूर्ती, सर्व गोष्टीत विजय, यश प्राप्ती आणि आपल्या सर्व मनोकामना पूर्ण होणार आहेत. आपल्या जन्मजन्मीचे पाप हे नष्ट करणारी अशी ही सेवा आहे. आणि एवढं छोटं 5 मिनिटाचं वाचन पण याचं फळ हे आपल्याला अधिक असं मिळणार आहे. तर स्वामी जयंतीनिमित्त, स्वामी प्रगट दिनानिमित्त आपण ज्या काही सेवा सुरू केलेल्या असतील तरीही त्या असल्या तरीही ही सेवा त्यात आपण ॲड करू शकतो. कारण ज्यांना जर वाचण्याची जास्त प्रॅक्टिस असेल तर त्यांना तर ही फक्त 2 किंवा 3 मिनिटातच वाचन होणार आहे. तर ही सेवा केल्याच्या नंतर बघा दत्त महाराजांचा, स्वामी महाराजांचा आपल्यावर विशेष असा कृपा आशीर्वाद राहणार आहे. कारण दत्त महाराजांच्या नंतर श्रीपाद श्रीवल्लभ, नंतर नरसिंह सरस्वतींचा अवतार आणि त्यानंतर श्री स्वामी समर्थ महाराजांचा अवतारात स्वामी महाराज हे आपल्यासाठी आपल्या सर्व प्रश्न सुटण्यासाठी हे आपल्याकडून सेवा करून घेत आहेत. मी कोण सांगणार तुम्हाला सेवा? मी तर फक्त निमित्त कारण झालेली आहे आपल्यामधले, म्हणजे स्वामीच्या आणि तुमच्यामधले. कारण स्वामी महाराजांना ही सेवा तुमच्याकडून करून घ्यायची आहे. त्यामुळेच तर मला त्यांनी माध्यम बनवलेलं आहे तुमच्यापर्यंत ही सेवा पोहोचण्याचं. माझ्या मनात आलं आणि मी म्हटलं चला सर्व सेवेकऱ्यांना, सर्व स्वामी भक्तांना आपण ही सेवा सांगूया, कारण सेवा खूप अशी प्रभावशाली आहे. बऱ्याच सेवेकरांनी या सेवेचा अनुभव घेतलेला आहे आणि यामुळेच ही सेवा तुमच्यापर्यंत पोहोचण्याचं सुद्धा स्वामींनी काम केलेलं आहे. मनात आलं आणि मी लगेच तुम्हाला पूजेला बसल्याच्या ठिकाणी लगेच म्हणते ही सेवा आपल्या सर्वांना सांगून टाकावी. तर ही सेवा आपल्याला दिवसा म्हणजे 7 दिवस जर आपण 3 वेळा केली, सकाळ, दुपार, संध्याकाळ. फक्त दुपारची वेळ म्हणजे दत्त महाराजांच्या भिक्षेची वेळ राहते 12 ते 12:30 या दरम्यान आपल्याला कोणतीही सेवा आपण करत नसतो.
आणि करायची नाही, पण बाकीचा वेळ आपण ही सेवा करू शकतो. मग या सेवेसाठी आपल्याला काही नियम आहेत बघा. जर तुम्ही मांसाहार करत असल्या तर ही सेवा सुरू असताना मांसाहार अजिबात करायचा नाही. म्हणजे स्वामीची, दत्त महाराजांची किंवा कोणतीही सेवा आपण कोणत्याही देवतेची करत असलो तर मांसाहार आपल्याला वर्ज्य करावं लागते. जर तुमच्या घरातले तुमचं ऐकत नसतील तर त्यांना करू द्या, पण तुम्ही करायचं नाही जर करत असल्या तर. नाही करत तर काहीच प्रश्न नाही. आणि त्यानंतर आपल्याला दत्त, आता ही सेवा कोणतीही मी तुम्हाला अगोदर सांगते की आपल्याला श्री दत्तात्रेय स्तोत्र हे वाचायचं आहे आपल्याला 7 दिवस 3 वेळा, 11 दिवस 3 वेळा दिवसातून. कारण ह्याला वाचण्यासाठी 2च मिनिटं वेळ लागतो. शक्य असल्यास 3 वेळा वाचा, शक्य जर तुम्हाला नसल्यास तुम्हाला तर तुम्ही 1 वेळा पण दिवसातून कधीही हे स्तोत्र वाचू शकता. कारण खूप अतिशय प्रभावशाली असे स्तोत्र आहे. यामुळे सर्व विजय प्राप्ती होती, यश प्राप्ती होते, विद्यार्थ्याला विद्या मिळते, असं त्या स्तोत्रात पूर्ण असं वर्णन आलेलं आहे. हे श्री दत्तात्रय स्तोत्र बघा, तुम्ही जर स्वामी भक्त आहे, स्वामी सेवेकरी आहे तर प्रत्येकाकडे नित्य सेवा आहे आणि त्या नित्य सेवेमध्ये आपल्याला हे स्तोत्र नित्यसेवेमधलं वाचायचं आहे. नित्यसेवेमध्ये श्री दत्तात्रय स्तोत्र आहे आणि हे स्तोत्र वाचल्याच्या नंतर आपल्या खरंच सर्व समस्याचे निवारण होत असतं आणि आपण जे काही स्वामीजवळ मागसाल आणि ती इच्छा पूर्ण होत असते. त्याच्यात पहिल्या 2 ओव्या म्हणजे हा विनियोग आहे, तो हातात पाणी घ्यायचा आणि तो विनियोग करायचा आणि अगोदर आपली इच्छा सांगायची, नंतर तो विनियोग करायचा आणि नंतर हे दत्तात्रय स्तोत्र आपल्याला वाचन करायचं आहे. मी किती दिवस वाचेन हे सुद्धा स्वामींना आपल्याला तिथे सांगायचं आहे. म्हणजे आपण आता जेव्हा संकल्प करून कोणती सेवा करतो तर ती सेवा आपण संकल्पयुक्त सेवा किती दिवसाची आहे हे त्यात आपल्याला सांगावं लागत असते. आपलं नाम उच्चारण करावं लागतं, आपलं गोत्र उच्चारण करावं लागतं आणि किती दिवस सेवा करणार आहोत आणि कशासाठी करणार आहोत हे पूर्ण आपण त्या संकल्पात म्हणायचं असतं. हातावर आपल्या पाणी घेऊन अक्षदा टाकून नंतर ते सरळ हातानं सर्व म्हणणं झाल्याच्या नंतर तामणात टाकायचं असतं आणि नंतर तो विनियोग आहे बघा. तो विनियोग हात जोडून जरी म्हटला तरीही चालतं. एकदा तुमची संकल्पयुक्त सेवा, आता संकल्पयुक्त सेवा का करायची असती, कारण जेव्हा आपण संकल्प करतो त्यावेळेला आपण कंटाळा करत नाही, संकल्प केलेला आहे म्हणून निश्चित ती सेवा आपण पूर्ण करत असतो. मग ते 11 दिवसाची करा तुम्ही किंवा 7 दिवसाची करा, पण ही सेवा आपल्याला आवर्जून करायची आहे. कारण श्री दत्त आणि तुम्ही जर अगोदरपासूनच स्वामींची सेवा सुरू करल्या असत्या दुसऱ्या कोणत्या तरीही आपण ही सेवा करू शकतो, कारण ही दत्त महाराजांची सेवा खूप अशी आवडीची आहे. आणि स्वामी समर्थ महाराज हे दत्त महाराजांचे आपले अवतार आहेत, कर्दळी वनातून आपल्यासाठी त्यांनी अवतार घेतलेला आहे. सर्व सर्व भक्तांचे, सर्व सेवेकरांचे, सर्वांचे, दत्त महाराज भक्तांचे, स्वामी महाराज भक्तांचे सर्वांचे दुःख आणि सर्वांचे प्रश्न सोडण्यासाठी हा स्वामी महाराजांनी अवतार घेतलेला आहे. अहो, स्वामी महाराजांना तुम्ही इच्छेतून कितीही मिनिटाची सेवा असो त्याला महत्त्व नाही. श्री स्वामी समर्थ असं जरी एकदा दिवसातून एखादी माळ केली किंवा उठत बसत चालत बसत जरी तुम्ही म्हटल्या तरीही स्वामींना ती आवडणारी असते. फक्त आपली इच्छा आणि मन त्या सेवेमध्ये लागलं पाहिजे, हे स्वामीला आवडत असतं. आणि तुमच्यापर्यंत ही सेवा माझ्या हातून स्वामींनी पोहोचलेली आहे. करता करुता तूच एक स्वामीनाथा, माझ्या ठाई वार्ता मीपणाची नशेची. मी कोण तुम्हाला सेवा सांगणार? स्वामींनी जे माझ्या मनात आणलं तुमच्यापर्यंत सेवा पोहोचण्याचं ते ते काम मी केलेलं आहे. जर तुम्हाला दुसऱ्या सेवा करणं झाल्या नाही तर ही सेवा आवर्जून करा स्वामी समर्थ महाराजांची. या सेवेचं फळ पण खूप मस्त आहे. दिवसातून 3 वेळा करा, खरंच स्वामीचा आशीर्वाद आपल्याला मिळणार आहे. जर आपल्याच्यानं 3 वेळा नाही झालं वाचन करणं तर एक वेळा का होईना पण हे स्तोत्र वाचन करा. मांसाहार करायचा नाही. आणि तुम्हाला सगळ्यांनाच माहीत आहे, आपल्या मासिक धर्मामध्ये, आपल्या पिरियड्समध्ये आपण कोणती सेवा करत नाहीत आणि सूतक जर असलं तर त्यावेळेला आपण सेवा करत नाहीत. आणि मांसाहार आपल्याला कोणत्याही दत्त महाराजाच्या, स्वामी महाराजाच्या आणि कोणत्याही सेवेत वर्ज्य करायचंच असतं. त्याप्रमाणेच या सेवेत पण आपल्याला ह्या सर्व गोष्टी वर्ज्य करूनच करायच्या आहे सेवा. बाकी कुठलंही बंधन नाही. विद्यार्थीसुद्धा हा सेवा करू शकतो जेव्हा वेळ मिळेल तेव्हा, कारण विद्यार्थ्यासाठी सुद्धा ही सेवा अत्यंत अशी उपयुक्त आहे. कारण विद्यार्थ्यांना खूप अशी यशप्राप्तीची गरज असते आणि प्रत्येक परीक्षात उत्तीर्ण होण्याची गरज असते आणि त्यांचे रिझल्टही चांगले लागण्याची गरज असते. बघा, बरेच असे विद्यार्थी आहेत की खूप अभ्यास करतात पण रिझल्ट येत नाहीत, कारण कोणते नवग्रह दोष असे काही दोष त्यांच्या पाठीमागे असतात, ते त्यांना माहीत नसतं. अंधश्रद्धा समजतात पण नाही, अंधश्रद्धा नसते. जेव्हा आपण खूप वेळा एखाद्याला दगड मारून पाहिला आणि ते दगड तिथे लागतच नसेल तर त्यावेळेला आपल्याला एखादी समजायचे की आपल्या पाठीमागं आहे काहीतरी आणि ते काढून टाकण्यासाठी आपण अशा छोट्या मोठ्या सेवा केल्या तर आपल्याला यश हे निश्चितच मिळत असतं. आणि स्वामी समर्थांच्या सेवा ह्या कधीच निष्फळ ठरत नाहीत. त्याचं स्वामी समर्थ महाराजांच्या सेवेतून आपल्याला यश हे असं मिळतच असतं. स्वामी हे आपल्याला आपल्या सेवा करून घेत असतात आणि आपल्याकडून ते करून घेतात आणि त्यावेळेला आपल्याला जी पाहिजे ती आपली सर्व इच्छापूर्ती आणि मनोकामना या सेवेतून होणार आहे. तर महिलांनो किंवा कोणीही घरातल्या कुणीही ही सेवा करा आणि याचं पुण्य आपल्या पदरात पाडून आपल्याला घ्यायचं आहे. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, नवीन असाल तर सबस्क्राईब करा, कारण असेच नवीन नवीन व्हिडिओ तुमच्यापर्यंत पोहोचण्यासाठी आणि तुम्हाला त्या सेवा करण्यासाठी. आणि भेटूया पुन्हा अशाच एका नवीन व्हिडिओसोबत. श्री स्वामी समर्थ.